श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण आर्थिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी किंवा आर्थिक स्थिरता आपल्या घरामध्ये येण्यासाठी खूप सारे उपाय करत असतो, परंतु तुम्ही जर गुढीपाडव्याच्या दिवशी आर्थिक स्थिरता निर्माण होण्यासाठी हा उपाय करत असाल तर तो नक्कीच फलदायी ठरतो आणि 100% याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर कोणता आहे असा उपाय की जो आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला एक अशी वस्तू खरेदी करून आणायची आहे की जी सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे. गुढीपाडवा हा जो सण आहे तो मराठी नवीन वर्षाची सुरुवात म्हणून ओळखला जातो आणि याच दिवशी 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्तसुद्धा असतो. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे 3.5 शुभ मुहूर्तांपैकी कोणत्याही एका किंवा प्रत्येक शुभ मुहूर्तावरती आपण सोन्याची खरेदी करत असतो, नवनवीन गोष्टींची खरेदी करत असतो, नवीन व्यवसाय सुरू करत असतो किंवा बरेचसे नवनवीन गोष्टी ज्या आहेत त्यांची खरेदी करत असतो. तर त्यापैकीच एक महत्त्वाची गोष्ट येते ते म्हणजे सोनं. परंतु आता ज्यांची सोनं खरेदी करण्याची ऐपत नसेल किंवा चांदी खरेदी करण्याची ऐपत नसेल, परंतु आपली आर्थिक स्थिती चांगली राहावी असं वाटत असेल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की अशी कोणती वस्तू आहे की जी आपण गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करून आणायला हवी. आता ही वस्तू एक्झॅक्टली गुढीपाडव्याच्या दिवशीच खरेदी करून आणायची का, तर नाही, तुम्ही अगोदरच्या दिवशीच ही गोष्ट खरेदी करून आणा, कारण याचा उपाय जो आहे तो तुम्हाला करायचा आहे गुढीपाडव्याच्या दिवशी. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या प्रत्येक महिलेला लवकर उठायचं आहे, आपलं मुख्यद्वार स्वच्छ करायचं आहे, मुख्यद्वारावरती पाणी शिंपडायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या मुख्यद्वाराला हळदीचं लेपन करायचं आहे, दिवे लावायचे आहेत आणि आपल्या मुख्यद्वारावरती झेंडूचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे किंवा मग अशोकाच्या पानांचं तोरण लावलं तरीही चालेल. आपल्या सर्वांना माहीत आहे की गुढी उभारण्याची योग्य वेळ जी आहे ती सूर्योदय होण्याच्या अगोदरची असते आणि त्याच्यामुळे सूर्योदय होण्याच्या अगोदरच आपल्याला गुढी उभारायची आहे आणि त्याचबरोबर ही गुढी जी आहे ती आपल्याला सकारात्मक ऊर्जा देणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी जी किरणं पडतात तर ती सकारात्मक ऊर्जा गुढीमध्ये येत असते आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जा येते. तर आपण सर्वांनी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकरच गुढी उभारायची आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय बघणार आहोत तर तो उपायसुद्धा आपल्याला सकाळी 10 ते 11च्या अगोदरच करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर गुढी उभारण्याच्या अगोदर केला तरीसुद्धा हरकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, अगोदरच्याच दिवशी आपल्याला कमळाचं एक बीज जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता ओलं जे कमळाचं बीज आहे ते जर तुम्हाला मिळालं नाही तर कमळगट्टा म्हणजे कमळाचे जे मणी येतात किंवा कमळाची जी बी येते, कमळगट्ट्याची माळ आपल्याकडे असते, तर त्यापैकीच एक नवीन असा मणी जो आहे किंवा कमळगट्टा जो आहे तो आपण दुकानातून खरेदी करून आणायचा आहे. जिथे आपल्याला फुलं मिळतात किंवा मग जिथे आपल्याला देवांचं साहित्य मिळतं तिथे आपल्याला हे कमळगट्टा किंवा मग कमळाचं बीज सहजरित्या उपलब्ध होतं.
तर ह्याची आपल्याला खरेदी करायची आहे. अगदी कमीत कमी किमतीमध्ये मिळणारा ही वस्तू आहे, हा मणी आहे किंवा हे बीज आहे, परंतु याचा उपाय किंवा त्याचा उपयोग जो आहे तो खूप प्रभावी ठरतो. माता लक्ष्मी या गोष्टीमुळे खूप आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आता आपल्याकडे कमळगट्ट्याची माळ असेल तरीसुद्धा आपल्याला एक कमळगट्टा किंवा कमळाचं ओलं बीज जे आहे ते खरेदी करून आणायचं आहे. सकाळी आपली देवपूजा उरकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे किंवा एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक पिवळ्या किंवा लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे. याच्यावरती जे तुम्ही कमळाचं बीज खरेदी करून आणलेलं असेल किंवा कमळगट्टा तर ते त्याच्यावरती ठेवायचं आहे. धूप दीप अगोदरच लावून घ्यायचा आहे, कारण कोणत्याही सेवा किंवा कोणतेही उपाय जे आहे ते आपण दिव्याच्या साक्षीने करत असतो, अग्नीच्या साक्षीने करत असतो. तर हे ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये 7 काळी मिरीसुद्धा घ्यायची आहे आणि तीसुद्धा ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी तुळस असते तर अशा तुळशीची वाळलेली काडी जी असते तीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. तुमच्याकडे नसेल तर इतर कोणत्याही ठिकाणाहून तुम्ही तुळशीची वाळलेली काडी घेऊ शकता. अशी तुळशीची वाळलेली काडी, 7 काळी मिरी आणि एक कमळगट्टा किंवा कमळाचं बीज आपल्याला या पोटलीमध्ये ठेवायचं आहे किंवा एखाद्या लाल कपड्यावरती आपल्याला ठेवायचं आहे. हे ठेवल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे किंवा मग तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्रसुद्धा म्हणू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीचा कोणताही एक मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे आणि या ज्या वस्तू आहे त्या आपल्या देवघरामध्ये तशाच आपल्याला दिवसभर ठेवून द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर जेव्हा संध्याकाळ होईल तर संध्याकाळच्या वेळी आपल्याला या सर्व वस्तू ज्या आहेत त्या एकत्र पोटलीमध्ये बांधायच्या आहेत. माता लक्ष्मी, भगवान विष्णू, त्याचबरोबर आपल्या देवघरातील जे कोणते देव आहेत, आपले जे इष्टदेवता आहेत त्यांना प्रार्थना करायची आहे की आपण हा उपाय आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी, माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळण्यासाठी करत आहोत आणि असा माता लक्ष्मीचा आशीर्वाद आमच्यावरती नेहमी असावा किंवा माता लक्ष्मी आपल्यावरती नेहमी प्रसन्न असावी अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. मनामध्ये नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचे आहे, सकारात्मक विचार करायचे आहे की आपल्या घरामध्ये सुखशांती येणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न असल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसासुद्धा येणार आहे. मग तुमचे कोणतेही आर्थिक प्रॉब्लेम्स असतील तरीसुद्धा ते या उपायाने सुटू शकतात आणि हा उपाय तुम्हाला वर्षभरातून एकदाच करता येतो. तर अशी पोटली घ्यायची आणि ती आपल्याला आपल्याच घरामध्ये दरवाजाचा, मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने मध्यभागी आपल्याला बांधायची आहे. अशी पोटली जी व्यक्ती गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये बांधेल त्या व्यक्तीच्या घरामध्ये आर्थिक स्थिरता निर्माण होते. पैशांबद्दल काहीही प्रॉब्लेम्स होत असतील किंवा पैसा घरामध्ये येत नसेल, पैसा येऊनही पैसा टिकत नसेल तर हे सर्व प्रश्न जे आहे ते माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपून जातील. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.